नमस्कार मंडळी, तर मी आहे माझ्या गावामध्ये आणि हे माझे काका आधुनिक शेतकरी. तर त्यांनी हे अशा पद्धतीने काहीतरी प्लांट केलेलं आहे. तुम्हाला मी ही माहिती या गोष्टीसाठी सांगतेय कारण मला फार कुतूहल आहे. हा माणूस DY पाटीलची भल्या मोठ्या पगाराची नोकरी सोडून <laughs> टेन्शनमध्ये आले ते, भल्या मोठ्या पगाराची नोकरी सोडून आलेले तिकडे आणि आधुनिक शेतकरी झाले. तर तुम्ही इथे बघा, त्यांनी गांडूळ खत हे केलेलं आहे ना दाजी?
हो.
सांगा जरा माहिती जरा माझ्या प्रेक्षकांना, त्यांना पण कळू दे कसं करायचं ते. हे सगळ्यांनाच माहिती असेल, पण जे पहिल्यांदा बघतात किंवा अजून बघितलंय सगळ्यांना माहिती आहे तरी सुद्धा करायचं धाडस केलेलं नाहीये, त्या लोकांच्यासाठी काय सांगशील सांगा आपल्या भाषेत. कसं करायचं आहे हे, काय आहे एवढ्या ह्याच्यात असं टाकीसारखं केलंय तुम्ही काहीतरी?
हे बनवतोय आपण त्याच्यासाठी.
दुसरी टाकी. हा, हे दुसऱ्या टाकीसाठीचं काहीतरी चालू आहे.
स्ट्रक्चर उभं केलं.
हा, स्ट्रक्चर उभं केलेलं आहे. हे इकडं आपला अशी सलग जागा आहे, इकडं शेड मारलंय दाजीने, तिकडं पुढं आपलं घर आहे आणि इथं दाजी म्हणजे माझे चुलते आहेत हे. आणि सांगा की दाजे माहिती.
का आपण गांडूळ खत म्हणून
<laughs> दाजी
बंद कर.
नाही, एडिट करूयात की आपण एडिट करूयात. बरं सांगा नॉर्मल ह्याच्यामध्ये सांगा, मग आपण हे करूया.
काय नाही, आपण शेतीसाठी वापरतो.
हा
हे नैसर्गिक आहे, 100% ऑर्गॅनिक, याच्यापासून सगळं पीक जमतं.
हा, आणि हा हा, चेहरा दिसत नाही तुमचा. हा, आणि
हे नाही, 100% ऑर्गॅनिक शेती होते याच्यापासून,
हा हा,
विदाऊट फर्टिलायझर वापर करून.
हा, चष्मा घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
नाही, राहू दे, विदाऊट फर्टिलायझर तयार होते.
हा, आणि ह्याला म्हणजे आपण काय म्हणू त्याला, कुठला युरिया दुसऱ्या खताची गरज नाही.
मग तेच ना, फर्टिलायझर कोणतंही वापरायची गरज नाही.
हा, म्हणजे आणि चांगलं पण हे होतं
नैसर्गिक 100% नॅचरली आपलं जे पीक येते ते याच्यावर येते.
हा, आणि भाजी बिजी जर केली तुम्हाला सांगते तर सगळ्यात ऑर्गॅनिक येते ना, ऑर्गॅनिक येते.
सगळं ह्याच्यामध्ये ऑर्गॅनिक होते, भाजी वगैरे
आणि आपल्याला जे आपण युरिया टाकल्यानंतर सुद्धा दाजी येत नाही, त्याच्यापेक्षा चांगलं पीक येतं आहे की नाही?
खूप चांगलं पीक येते. त्याच्यामध्ये शेती सेंद्रिय कर्ब सुधारतो.
आणि ह्याचा मातीचा कस पण हे होते.
तेच तेच माती सेंद्रिय कर्ब म्हणजे मातीचा कस सुधारतो.
अच्छा, तर असं आहे. आणि तुम्ही जवळ न बघा, आता हे व्हायला लागलं असं दाजी जास्त होणार काय दाखव.
तर तयार होते ते, तयार होते ते आता.
हा हा, तर हे बघा तुम्ही.
ठीक आहे, तसं तयार व्हायला लागले.
हम्म हम्म
प्युअर शेणापासून बनवतो आपण, त्याच्यामध्ये कुठलंही असं हे गांडूळ तयार होत चालले.
हम्म हम्म.
हे बघ,
हा,
हे अशी गांडूळ तयार होत. हे बघ, हे बघ, आता प्रोडक्शन चालू होईल एक महिन्याभर.
व्हेरी नाईस यार. हा, मस्त मस्त. त्याच्यामुळे आपण जे ऑर्गॅनिक आपण इतकं सगळं म्हणजे आता माझा आवाजच फक्त तुम्हाला येतोय, मी काकांना फक्त घेतलंय माझ्या. तुम्हाला सांगण्याचं एकच तात्पर्य की आपण इतकं सगळं युरिया आणि ह्या सगळ्या गोष्टी, माणसाचं आयुष्य खरंच कमी व्हायला लागले कारण आपण ऑर्गॅनिक काही खात नाहीये. फूड जे आहे फार आपण पॅश्चराईज केलेल्या गोष्टी खातोय किंवा पॅकिंगमधलं फूड खातोय, फ्रोझन, ह्या सगळ्या गोष्टी ना फार केमिकलयुक्त गोष्टी आहेत त्या आपण खातोय. आणि त्यामुळं गावाकडे जे काकांनी सुरू केलेलं आहे तेवढं त्यांचं एज्युकेशन घेऊन तुम्ही एक आधुनिक शेतकरी झालेला आहात. I am so proud of you.
तर अशा पद्धतीने तुम्हीही सुरू करा, कारण कसं आहे हे फार अगदी दाजी सोप्या ह्याच्यामध्ये कसं सांगाल तुम्ही जर सुरू करायचं असेल तर कोणाला?
सोपं आहे ते. काय काय त्याचा बेड मिळतो विकत मार्केटमध्ये 2000 रुपयाला.
हां हां हां
त्याच्यामध्ये शेण टाकायचं, पाणी वगैरे मारून त्याच्यावर, आणि एक 15 दिवसांनी त्याच्यामध्ये गांडूळ सोडायचे विकत आणून.
हां हम्म हम्म.
जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय कृषी विभागामध्ये गांडूळ मिळतात विकत आपल्याला, प्रत्येक जिल्ह्यात तालुका स्तरावर मिळतात.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे शासकीय विभागामध्ये आपल्याला सरकारी
हां, शासकीय कृषी विभागामध्ये मिळतात ते.
कृषी विभागामध्ये आपण म्हणजे ज्यांना सुरू करायचं आहे आणि कुठून कसं सुरू करायचं आहे तर त्यांनी म्हणजे अगदीच आपल्या शेतकरी लोकांनी सुद्धा करू शकतात, असं काही एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही की कसं.
नाही, शेतकरी त्याच्यावर अनुदान मिळतं 12-13 हजार रुपये.
हां, अनुदान पण मिळते. तर ह्या गोष्टींची पण काळजी हे करा, काय म्हणतात त्याला, इन्फॉर्मेशन काढा. आणि हे आपल्याला किती रुपयामध्ये आपण गांडूळ हे करू शकतो, आणू शकतो विकत?
300 रुपये किलो मिळतात.
मग तुम्ही किती एवढ्या ह्याला प्लांट 2 किलो?
2 किलो आणली की झाली. 2 किलो आणली की तुमची पुन्हा हजार 1 कोटी रुपये तयार होतात त्याचे.
हा, गांडूळ 1000 ते कोटी, एवढी संख्या झाल्यानंतर हे आता आपण जर हे केलं तर किती एकराला आपण वापरू शकतो?
ते 2 एकरला चालतं.
2 एकराला चालत आहे. आणि हे इथं सेम करताय प्लांट तुम्ही?
हो, सेम प्लांट करतोय, 2.5 एकरला चालतंय, 2.5-3.
हा, म्हणजे हे जरा मोठा करणार आहे काय, म्हणजे तुम्हाला सारखं हे पॅकिंग करायला नको म्हणून त्यांनी.
हो, मोठा करणार. हो, हे असं हे नको आहे म्हणून विटात बांधतोय आपण.
हा, अच्छा, हे विटांचं तिकडे विटा पडलं, तिकडे आपलं बांधकाम सुरू आहे. हे झाल्यानंतर असं छान. तर तुम्हालाही अशी ऑर्गॅनिक शेती करायची असेल आणि कमी जागेमध्ये जर चांगलं उत्पन्न आहे ना दाजे, जर काढायचं असेल, चांगलं काढायचं असेल उत्पन्न, ऑर्गॅनिक फूड खायचं असेल तर तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करू शकता.
हो, कमी जागेत चांगलं असतं.
तर बघा, विचार करा. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा हटके आणि वेगळा आहे, कारण मी माझ्या गावी आलेले आहे, माझ्या घरी आलेले आहे. तर I hope तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट सांगा. ओके, बाय. दाजे बाय करा.
बाय.
<laughs> दाजी लाजते, बाय. <laughs>